नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे आपल्या जनरल सॉलिसिटर तुषार मेहता च्या माध्यमातून NTAने जो काही MP म्हणजे मध्य प्रदेशमध्ये इंदोरमधील 11 सेंटर्समध्ये लाईटचं डिस्कनेक्शन झालेलं होतं, त्या संदर्भामध्ये ज्यावेळेस विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मध्य प्रदेशच्या हायकोर्टमध्ये जो काही रीट दाखल केली होती त्याचा रिझल्ट लागला होता, त्यासाठी स्टे दिलेला होता. जो काही रिझल्टला सर्व भारत देशातील जे काही नीटच्या विद्यार्थ्यांसाठीचा रिझल्ट आहे तो रिझल्टवरती स्टे न करता त्याच्यावरती रिस्पॉन्स लगेच दुसऱ्या दिवशी NTAने दिलेला होता की रिस्पॉन्स सबमिट केलेला होता की ती स्टे ऑर्डर शक्यतो कॅन्सल करावी. मध्य प्रदेशमधील इंदोरमध्ये त्याचबरोबर मद्रासमधील काही सेंटर्समध्ये सुद्धा नंतर अशा प्रकारचे त्या त्या हायकोर्टमध्ये तुम्हाला तक्रारी आल्यामुळे त्याचा ऑन टाईम जो रिझल्ट आहे म्हणजे 14 जून 2025ला रिझल्ट लागायला पाहिजे असं NTAच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये होतं. त्यानुसार चालू होऊ द्यावं, परंतु ज्यांचा रिझल्टमध्ये काही प्रॉब्लेम आहे त्याचा रिझल्ट पुन्हा पाठीमागून देऊया अशा प्रकारचं रिस्पॉन्स जो काही सबमिट केलेला होता आणि ऑन टाईम सर्व रिझल्ट व्हावा असा <clears throat> जो काही NTAच्या सॉलिसिटर्सकडून आपल्याला सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यावरती आता लेटेस्ट महत्त्वाचा गोष्ट अशी आहे की NTAने जे एक प्रपोजल ठेवलेलं आहे हायकोर्टसमोर. बऱ्याच वेळा हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, कोणत्याही कोर्टाचा निर्णय हा सर्वसामान्य असतो, तो सर्वांना मान्यच करावा लागतो. NTAने एक प्रपोजल ठेवलेला आहे की एक कमिटी आपण तयार करू आणि ह्या कमिटीच्या समोर जे स्टुडंट्स आणि पालक किंवा जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी तुमचे सर्व जे काही कंप्लेंट्स आहेत ते ऐकून घेतल्या जातील आणि त्यानंतर रिझल्ट आपल्याला डिक्लेअर म्हणजे रिझल्ट त्यांचा देता येईल का किंवा री एक्झाम त्याच विद्यार्थ्यांची घेता येईल का किंबहुना ग्रेस मार्क्स देता येतील का, या संदर्भात आपण डिसिजन फास्ट फॉरवर्ड घेऊया आणि नंतर त्यानुसार सर्व गोष्टी ठरवू. या संदर्भातलं प्रपोजल ठेवलेलं आहे NTAने कमिटी तयार करण्याचे एक प्रपोजल ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता ग्रेस मार्कसुद्धा दिले जाऊ शकतात, जेवढे टाईम वगैरे गेलेले आहे त्याच्यावरती कॅल्क्युलेट करून आपल्याला ग्रेस मार्क्ससुद्धा दिले जातात. त्याचबरोबर हे प्रपोजल जे आहे त्या प्रपोजलला काय रिस्पॉन्स येते काय माहीत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक आत्ताचं 26 मे म्हणजे परवा दिवशी आपल्याला एक नेक्स्ट सोमवारी हिअरिंग आहे. त्या हिअरिंग दिवशी आपल्याला जे काही हिअरिंग होईल त्याचं उत्तर आपल्याला मध्य प्रदेश हायकोर्टकडून मिळणार आहे. मग आपल्याला लक्षातच येईल की बाबा जे काही NTAने प्रपोजल ठेवलेलं आहे ते ॲक्सेप्ट केलं जाईल किंबहुना नाही, या संदर्भातला डिटेल सर्व गोष्टी आपल्यासमोर येणार आहे. बऱ्याच वेळा MPमधील इंदोरमधल्या 11 सेंटर्समध्ये आणि मद्रासमधील काही सेंटर्समध्ये आलेल्या कंप्लेंट्सच्या आधारावरती चेन्नईमध्ये तमिळनाडू हायकोर्टने सुद्धा अशाच प्रकारचा निर्णयावरती स्टे दिलेला आहे. या संदर्भातला गोष्टी डिटेल्स ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्यावेळेस आता उद्या म्हणजे सोमवारी आपल्याला MP हायकोर्टचा डिसिजन आपल्याला लक्षात येईल, हिअरिंग असेल आणि त्यानंतर आपल्या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येईल. एकंदरीत ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर 4 म्हणजे SC कॅटेगरीला 380च्या वरती असेल, ST कॅटेगरीला 300च्या वरती असेल किंवा 280च्या वर असेल, किंवा बाकी सर्व कॅटेगरीला 430च्या वरती असेल, अशा विद्यार्थ्यांना MBBS करायचं असेल तर तुम्ही अभ्यासाकडे म्हणजे अभ्यासात सोडून द्या आणि काउन्सिलिंगकडे लक्ष द्या. ह्याच्यापेक्षा कमी मार्क्स असतील आणि तुम्हाला MBBS करायचं असेल तर तुम्ही रिपीटकडे जाऊ शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं येतो तो म्हणजे कट ऑफ हा खूप लोअर साईडनं जाणार आहे, कारण पेपर खूप टफ होता. बऱ्याच वेळा काही पण हायकोर्टचा जो डिसिजन आहे त्या संदर्भातली काही ऑर्डर येऊ शकते किंबहुना रिस्पॉन्स काय NTAने दिलेला आहे ह्या संदर्भातला लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती देणार आहे. याच्या काही शक्यता असते, सर्वांसाठी काही परीक्षा होणार नाही, री एक्झाम फक्त ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेले आहेत त्याच ठिकाणी होऊ शकते आणि त्यानंतर सर्वांचा रिझल्ट डिक्लेअर होऊ शकतो किंवा या सर्व रिझल्टवरती स्टे येऊ शकतो किंवा री एक्झाम कंडक्ट केली जाऊ शकते किंवा ग्रेस मार्क्ससुद्धा दिले जाऊ शकतात. या संदर्भात हायकोर्ट आणि NTA ठरवेल, परंतु या संदर्भातले ज्या गोष्टी तुमच्यासमोर येईल ते आपल्याला अपडेट देण्याचा आपला चॅनल प्रयत्न करतोय. हा जो काही लेटेस्ट अपडेट हायकोर्टचा आहे तो हायकोर्टचा लेटेस्ट अपडेट आपल्याला 26 तारखेला लक्षात येऊ शकतो. रिझल्ट बऱ्यापैकी पुढे जाणार नाही असं मला वाटतंय. काउन्सिलिंगचा जो सब्जेक्ट आहे, काउन्सिलिंगचा जो पिरियड आहे तो तोच राहील असा आहे. दरम्यान 14 जून हा तारीख दिले, परंतु त्याच्या अगोदर रिझल्ट लागेल असं मला तरी वाटतंय. रिझल्टच्या संदर्भातला डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनण्यासाठी आपला चॅनल काम करतोय, त्यासाठी टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून हे जे काही कंटेंट तुमच्यासमोर देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय त्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.